हाय नमस्कार, मी Alka Chitale. Alka Chitale ह्या चॅनलमध्ये अगदी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर नवरात्राच्या तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्राच्या पूजेसाठी मी काय काय घेतलेलं आहे तर चला आपण पाहूया. तर मी आहे ना नागिनीचे पानं घेतलेले आहे घटासाठी, त्याच्यानंतरून खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. तर फुलं, ओढणी आणि नाडा घेतलेला आहे तर आपल्याला घाटाला बांधण्यासाठी. तर मी आहे ना लाल अक्षदा केलेल्या आहे आणि पिवळ्या पण अक्षदा केलेल्या आहेत आपल्याला स्वस्तिक काढण्यासाठी. तर त्याच्यानंतरून नवरात्रासाठी कोणी नऊ दा नऊ प्रकारचं धान्य घेतं, कोणी पाच प्रकारचं पण घेत असतं. तर मी आहे ना कोणी सात प्रकारचं घेतं, तर मी आहे ना पाच प्रकारचं धान्य घेतलेलं आहे. गहू, ज्वारी आणि धने आणि हरभरे. तर आणि दिव्याच्या दिव्यासाठी अखंड दिव्यासाठी पण तेल आहे ना कोणी राईचं पण वापरतं, कोणी तिळाचं वापरतं. तर मी आहे ना तिळाचं आणलेलं आहे, तर मी तिळाचंच तेल लावत असते दिव्याला. त्याच्यानंतरून मी आहे ना गंगाजल पण आणलेलं आहे पूजेसाठी. आणि इकडं गोमतर वगैरे काही भेटत नाही, तर मी गंगाजल पण आणलेलं आहे आणि गुलाबजल पण आणलेलं आहे. तर त्याच्यानंतरून आमुषा आहे ना, आमुषा संपल्याच्या नंतर मी सगळे देवाचे भांडे वगैरे साफ केले. देवाचं सगळं साफ झालं होतं, पण देवाची साफसफाई थोडी मागं ठेवली होती. तर त्याच्यानंतरून भांडे वगैरे घासले. त्याच्यानंतरून मी देवाऱ्यामध्ये चौरंग या पाट काही ठेवला नाही, कारण देवाऱ्यामध्येच डायरेक्ट मार्बलमध वरच मी नवीन कोरा कपडा असा वाप म्हणजे आथरवला आणि त्याच्यावरच देवाची पूजा केली. आणि त्याच्यानंतर मस्त असं हे करून घेतला, हळदी कुंकाचा जो करांडा आहे हळदी कुंकाचा, तर तो साफ करून घेतला, म्हणजे घासून घेतला. त्याच्यानंतरून आता नवरात्राच्या पूजेसाठी आहे ना तर मी नवीन हळदी कुंकू ओतलं आहे त्याच्यामध्ये. तर आपण ज्या वेळेस काम करतो, कोणतंही शुभ काम करतो, तर त्यावेळेस आपण गणपती बाप्पाची पहिली पूजा करतो, शुभ काम आपलं व्हावं म्हणून. तर आपण गणपती बाप्पाची पूजा करणार आहेत. तर पूजा करण्यासाठी मी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आहे. तर आता आहे ना आपण गणपती बाप्पाची अभिषेक करून घेऊ. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. तर आपण गणपती बाप्पाची पूजा झाली, त्याच्यानंतरून लक्ष्मी यंत्राची पण पूजा अभिषेक करून घेणार आहे. तर ग लक्ष्मी मातेचा अभिषेक करून घेतल्यानंतर तर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. तर लक्ष्मी मातेचा पण आहे ना आपण हे करून घेणार आहे, अभिषेक करून घेणार आहे. तर लक्ष्मी मातेचा अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे, कारण अन आपल्याला जे बी आपले टाक बी असतील तर ते टाक आपल्याला पूर्ण नवरात्रासाठी त्यांचा पण अभिषेक, जेवढे टाक असतील त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जे धान्य बी भेटतं ना तर ते बाजारामध्ये पण भेटतं, पाच पाच सात आठ नऊ प्रकारचं, पण मी घरचंच धान्य पण टाकलेलं आहे आणि बाजारामधूनच नागवेलीचे पानं आणलेले आहेत नागिनीचे. कारण आहे ना माझ्या इथं आहे एक वेल, पण मग तो वेलाला आहे ना थोडे बारीक पानं येतात, त्याचे मी काही तोडले तर तर मी बाजारामधून नागिनीचे पानं आणले होते ना तर त्याच्यामध्ये खराब खूप निघाले. तर आपल्याला आहे ना पूजा करताना नागिनीचे पाना पान जो आहे तर कोणाचं देठ तुटलेलं असतं किंवा कधी मधाच मध्ये स्थिर असतं ते कीड लागलेला असतो किंवा असं चिरलेलं असतं, तर ते पान आहे ना आपल्याला पूजेमध्ये वापरायचं नाही, कारण ते पूजेत शक्यता चालतच नाही पूजेला. ते तुटलेलं किंवा देठ तुटलेलं असतं किंवा कीड लागलेलं असतं तर हे आपल्याला असं घ्यायचं नाही, पानं बघूनच घ्यायचे घेताना, कारण काय होऊन जातं आपल्याला पूजेसाठी चालत नाही ते. आणि आपल्या कुळानुसार आपली जशी पूजा आपण करतो त्या पद्धतीनुसारच आपण पूजा करणार आहे. तर सगळ्या टाकांवर आप सगळे टाक आपल्याला आहे ना कोणी असं म्हणजे झोपून असे देव ठेवतं, तर कोणी असं उभं पण ठेवतं. तर मी असे उभे करून ठेवणार आहे. नागिनीच्या पानावर देवाऱ्यामध्येच ठेवते मी, चौरंगावर काही पूजा करत नाही. तर आपण कलसाची पूजा करून घेऊ, अशी मस्त स्वस्तिक काढून घेऊ. त्याच्यानंतरून मी आहे ना स्वस्तिक काढून घेतल्याच्या नंतरून असे पाच आपल्याला याचे हळदी कुंकाचे बोटं पण वडायचे कळसाला. तर ब्रह्मविष्णूचं पण त्याला हे दिलेलं असतं, दिलेलं आहे स्थान. आणि त्याच्यानंतर आपण आता मस्त पाणी भरून घेणार येतं आणि त्याच्यामध्ये ना मी अक्षदा घेतल्या आहे ना, तर त्या अक्षदा आहे ना कलरच्या करून घेतलेल्या आहे, लाल आणि पिवळ्या. तर त्या अक्षदा घेताना पांढऱ्या आपण नाही घे घ्यायच्या, त्या कलरच्याच करून घ्यायच्या आणि त्याची स्वस्तिक काढून घ्यायची आणि त्याच्यावरच आपला हा हे ठेवायचा, कलश ठेवायचा. आणि त्याच्यानंतरूनच त्याला आपल्याला मुकुट असेल तर मुकुट पण बांधू शकतात, काही अडचण नाही आहे. तर त्याच्यानंतरून आपण नारळ नुसता नारळ नाही मांडायचा, त्याला आहे ना धागा बांधून घ्यायचा आणि नंतरूनच कळसावर तो मांडायचा. आणि त्याच्यानंतरून आपल्याकडे जर मुकुट असेल तर मुकुट आपण लावायचा. तर मी घट बसवताना ना परडीमध्येच बस तर घट मी परडीमध्येच बस तर जे आपलं माझा जो घट असतो ना तर मी परडीमध्येच बसवत असते. तर आपण बाळकृष्णाला पण कपडे वगैरे घालून घेऊ, त्याची पण सजावट करून घेऊ. तर हे पाहू शकतात मुकुट आहे ना असं मी मस्त मार्केटमधून आणलेला आहे. तर मला खूप आवडला तो मुकुट, खूप छान आहे. तर मी त्याच्यासाठी मुकुट पण लावणार आहे आणि त्याच्यानंतरून ते डाग पण घालणार आहे देवीचे. तर मी देवीसाठी डाग पण घेऊन आलेली आहे. तर पाहू शकतात आपण मी नथ पण आणली आहे. तर आपली ही नथ पण घालायचं काम चालू आहे देवीला. तर देवी कशी आज एकदम खुलून आणि खूप छान वाटते, दिसतीये सुंदर अशी. तर असं सजवल्यावर असं वाटतं की पात्रा खूप सुंदर आपली देवी सजली आहे. तर मला वेणे वगैरे काही भेटल्या नाही. आणि हे ब्रह्मकमळचे फुलं आहे ना मला खूप आवडले होते, तर मी ते फुलं पण आणले. की खूप छान येतं. याच्यापेक्षा मोठे मोठे पण होते, पण म्हटलं ते काही खूप मोठे असल्यामुळे काही मी घेतले नाही. हे खूप छोटे छोटे फुलं आहेत, खूप छान वाटतात, त्याच्यामुळं मी घेतले ते. तर पाहू शकतात आपले फुलं किती छान दि छान आहेत ब्रह्मकमळाचे. तर आपण आहे ना आता घटाची तयारी करणार आहे. तर पाहू शकतात आपण आता ही वावरी घेतलेली आहे. तर वावरीमध्ये सगळे प्रकारचे धान्य टाकणार आहेत. तर पाच प्रकारचे घेतलेले आहेत ते. आपण काय करायचं, पहिल्या स्टार्टिंगला थोडं मातीचा थर द्यायचा, त्याच्यानंतरून धान्य टाकायचं, परत मातीचा थर द्यायचा, परत धान्य टाकायचं आणि त्या असं करत करतच यायचं, कारण धान्य शक्यतो वर जास्त दिसून द्यायचं नाही. आणि घट बसवताना त्याला त्याच्या गळ्याला आहे ना असा धागा बांधायचा, त्याला एक हे बांधायचं, हळकून बांधायचं. त्याच्यानंतर नागवेलीचे पानं, नारळ पण त्याच्यावर ठेवायचं. आणि पहिल्या दिवशी न आपली जी माळ जी असते पहिल्या दिवशी तर ती नागिनीच्या पानाचीच असते. आणि त्याच्यानंतरून मी आहे ना खोबऱ्याची वाटी, सुपारी हे ना पूजेसाठी घेतलेलं आहे, नागिनीच्या पाण्याचा विडा. त्याच्यानंतरून कमलाष्टकचं काढलेलं आहे. त्याच्यानंतरून समईला हा हळदी कुंकू अक्षदा, त्याच्यानंतरून अशी मस्त सजावट करून घ्यायची लकाची समईची, कारण आपल्याला ती अखंड नऊ दिवस आपली चालणार आहे ती. तर त्याच्यामुळे मस्त अशी सजावट छान करून घ्यायची, म्हणजे काय होऊन जातं की छान दिसतं ते. तर पाहू शकतात आपली अशी पूजा झालेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. उकतंय चुकतंय माझ्याकडून बरंचसं, मला काही ते <laughs> भीती पण वाटते थोडी, चुकतंय की काय माझ्याकडून, तर मला थोडं सांभाळून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझा ब्लॉग पण बघा, शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा. सर्वांना नवरात्रीच्या बाय बाय. सर्वांना नव नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.